देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते amit shah आज chhatrapati sambhaji nagar दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान संपूर्ण मराठवाड्यातील विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं ते आढावा घेणार आहेत. मात्र यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं बॅनर मोठं चर्चेत आलेलं आहे, कारण ज्या हॉटेलमध्ये amit shah मुक्काम करणार आहेत त्याच हॉटेलसमोर शिंदे सरकार मराठा सरदार अशा आशयाचं बॅनर झळकवण्यात आलेलं आहे. केवळ इथंच नव्हे तर संपूर्ण मार्गावरती जिथून amit shah जाणार आहेत अशा पद्धतीनं मराठा सरदार एकनाथ शिंदेंना दाखवणारे बॅनर्स झळकवण्यात आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये सुद्धा जवळजवळ वीस ते पंचवीस असे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. eknath shinde यांचा मराठा सरदार म्हणून चेहरा हा समोर करण्यात आलेला आहे. आपण बघतोय की गेल्या वर्षभरामध्ये जेव्हापासून मनोज जरांगे पाटलांचं उपोषण आणि मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू झालं तेव्हापासूनच भाजपच्या विरोधामध्ये मराठा समाजाची वोट बँक गेलेली आपल्याला बघायला मिळाली. लोकसभा निवडणुकातही कित्येक पॉकेट्समध्ये याचाच फटका भाजपला बसला. मात्र एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंना शिंदे सेनेला याचा फटका बसू नये याची काळजी शिंदे सेनेनं घेतलेली आपल्याला बघायला मिळते, कारण ज्या पद्धतीने त्यांनी अशा पद्धतीनं मराठा सरदार म्हणून एकनाथ शिंदेंना पोर्ट्रेट केलेलं आहे. आपण बघितलं की जरांगेंच्या मागच्या उपोषणामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंनी मध्यस्थी केली होती आणि अजूनही छगन भुजबळ आणि फडणवीसांवर जरी मनोज जरांगे थेट टीका करत असले तरीही मुख्यमंत्र्यांवरती बोलणं मात्र ते टाळतात आणि त्याच अनुषंगाने मराठवाड्यामध्ये शिंदे सरकार मराठा सरदार हे बॅनर्स लावून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक सॉफ्ट कॉर्नर मराठा समाजाच्या मनात <coughs> मुख्यमंत्री eknath shinde त्याचबरोबर शिंदे सेनेविषयी असावा असंही म्हणण्यात येतंय. तर दुसरीकडं आज गृहमंत्री amit shah यांच्यासोबत मुख्यमंत्री eknath shinde त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची विधानसभाच्या मराठवाड्यातील जागांसंदर्भात वाटाघाटीची चर्चा होणार आहे आणि या वाटाघाटीमध्ये शिंदे सेनेचं पारडं जड राहावं आणि मराठा मतदान शिंदे सोबत आहे, मुख्यमंत्री शिंदेसोबत आहे असंही दाखवण्याचा प्रयत्न जो आहे हा त्यांच्या समर्थकांनी या बॅनरच्या माध्यमातून केलेला बघायला मिळतोय. हे बॅनर amit shah जिथं मुक्काम करणार आहेत त्या हॉटेलसमोरच लावण्यात आलेला आहे. शहांच्या समर्थकांपेक्षाही भाजपच्या बॅनर्सपेक्षाही मोठं बॅनर मुख्यमंत्री शिंदेंचं संभाजीनगरमध्ये लागलेले आहेत आणि आजच्या या मराठवाड्यातील जागांच्या वाटाघाटीच्या अनुषंगाने ज्या पद्धतीनं बीड असो किंवा परभणी असो या अनेक पॉकेट्समध्ये जो भाजपला फटका बसला असा फटका जो आहे मराठा मतदानाचा शिंदे सेनेला बसू नये. त्याचबरोबर मुख्यमंत्री eknath shinde हा मराठा चेहरा जो आहे हा मराठवाड्यामध्ये कसा पॉवरफुल ठरू शकतो आणि जागा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न शिंदे सेनेकडून कसा करण्यात येईल त्या अनुषंगाने सुद्धा अशा पद्धतीची रणनीती शिंदे सेनेची असू शकते अशा चर्चांना सध्या उधाण आलेलं आहे. मात्र मराठवाड्यामध्ये जिथं मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या पेटलेला आहे, गाजलेलं आहे. तिथं मराठा सरदार आणि त्यांनी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण देणार आहेत किंवा दहा टक्क्याच्या बाबतीत त्यांनी भूमिका घेतली, हे सुद्धा आशय या बॅनरवरती लिहिण्यात आलेला आहे. त्यामुळं आपण बघतोय की मराठवाड्यातील आजच्या या हॉटस्पॉट चर्चेआधी मुख्यमंत्री शिंदेंनी आपली जी रणनीती आहे ही कुठं ना कुठं शिंदे सेनेनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Lokmat डॉट कॉमसाठी अमेय पाठक, chhatrapati sambhaji nagar.